हॅलो.
मस्के सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
झालंय का जेवण वगैरे?
नेमकंच जेवण झालं, बोला ना.
बर, काय थोडं लक्ष द्या ना आमच्या त्रुटीवाल्यांकडं.
काय झालं नेमकं त्रुटीच?
त्रुटीचं काहीच झालं नाही असं सगळ्या चर्चा सर.
हा.
त्रुटीचा टप्पा नाही असं चर्चा चालू आहे ना कालपासून.
हो, पण ती कशामुळे चर्चा चालू झाली? हा.
ते ते तर काही कळलं नाही, पण सगळ्याच ग्रुपवर आहे.
हो, पण कशासाठी कशासाठी ती ग्रुपवर चर्चा चालली हे मोठा प्रश्न पडलाय ना आम्हाला.
आज शिक्षण मंत्र्याच्या स्टेटमेंटमुळं.
काय शिक्षण मंत्र्यांना स्टेटमेंट दिलं त्यांनी?
त्याच्यामध्ये कुठलाच अघोषितचा उल्लेख आहे, टप्पावाढचा उल्लेख आहे, त्रुटीचा उल्लेखच नाहीये.
मग त्याच्यामध्ये कुठल्याही वाढीव टप्प्याचा उल्लेख होता का?
टप्पावाढीचा उल्लेख आहे ना सर.
अहो, मग टप्पावाढीचा उल्लेख म्हणजे 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार जी वाढ झाली त्याचा
तसं नाही बोलले ना ते.
हा.
17 जुलैच्या कॅबिनेटनुसार बोलले ना.
अहो, 17 जुलैच्या कॅबिनेटनुसार फक्त त्यानं काय दिलंय? काय दिलं त्या कॅबिनेटमध्ये?
970 कोटी दिले.
काय होती ही 970 कोटीची रक्कम?
<laughs> टप्पावाढी तेच अनुदानाचीच होती सगळ्यांच्या.
कशाची होती? हा, मग कशाच्या कुठल्या आधारावर होती ती?
पण मग चर्चा ही.
आधार कुठला होता? चर्चा काय चालेल? स्वतःहून जर आता त्रुटीवाले गव्हर्नमेंटच्या हातामध्ये कोलीत देत असतील तर त्याला कोण काय करणार आहे?
हो ना. आज आज परभणीवाले आणि मगरे सरांना घेऊन बाप्पाकडे गेले होते.
हा.
बाप्पांनाही सांगितलं त्यांनी.
अहो, मला सांगा, हे कोलीत देणं आहे की नाही आता जुलमानं?
हो ना.
हा.
खूप मनस्थिती खराब झाली हो लोकांची.
लोकांची मनस्थिती आता ती हातानं जर खराब करून घेत असतील तर चुकीचं आहे ना. हातानं तुम्ही ओढवून घेणं चालवलंय ना या काही लोकांना.
हो, तेच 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 तसंच आहे ते.
हा?
त्याच्यामध्ये आपल्या समन्वय संघाचे जबाबदार लोक सांगू लागलेत की हे होत नाही आणि त्याच्यामुळं लोकांचा विश्वास पटू लागला.
काय होत नाही?
म्हणजे
कोणी सांगितलं आतापर्यंत जबाबदार माणसानं?
त्रुटीचा विषय असं असं आहे.
हा, कोणत्या जबाबदार पदाधिकाऱ्यानं सांगितलं की 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार शिक्षण मंत्र्यानं घोषणा केली नाही म्हणून?
मग ते बच्चा वगैरे सांगू लागले लोकांना.
बच्छावचा एवढा अभ्यास आहे.
असं त्याच्यामुळे लोक संभ्रमात पडले.
हा, बच्छावला विचारायचं होता ना की नेमकं काय रे बाबा, कशामुळे ही चर्चा रंगली अशी? हा,
हम्म.
खूप आता तुम्ही ग्रुप पाहिले असाल तर तुम्हाला
काय मी ग्रुपवर अजून ती चर्चा पाहिलीच नाही ती, कारण या फालतू चर्चेमध्ये, याच फालतू चर्चेमुळं तो निधी आपला जो निधीचा हा संघर्ष करावा लागला, विनाकामाचा करावा लागला.
हां. हां, हो, हो.
हा, ज्याच्यासाठी संघर्षाची गरजच नव्हती ती गोष्ट करावी लागली.
हं. करावी लागली. हो ना, हो ना, हो ना.
हा,
असं आहे ते. आज आता विक्रम बाप्पांनी सांगितलं ना, मगरे सर होते, तर त्यांचं म्हणणं आहे की GR मध्ये तीळ मात्र बदल होणार नाही.
मग कोणी हे तुम्ही स्वतःहून हाताने करायला लागले ना GR मध्ये मग बदल.
हो, असंच म्हणावं लागेल.
हा,
हो, हो, हो.
म्हणजे एक तर त्या निधीच्या वेळेला आम्ही बोंबलो बोंबलो सांगत होतो तर काहीच गरज नाही रे निधीची, विनाकामाची मागणी करू नका, फक्त तुम्ही अनुदान वितरणाच्या आदेशाची मागणी करा.
हो, हो. हो, हो, हो.
हा, तिथं लोकांना नको तेवढा त्याच्यासाठी आंदोलन लावले.
हो.
आता त्रुटीवाले आंदोलन लावणार का त्याच्यासाठी की मग आमचा टप्पा गेलाय म्हणून?
हो ना, हो ना.
म्हणजे गव्हर्नमेंटला स्वतःहून सांगताय तुम्ही की आमचा टप्पा तुम्ही घेतलाय, आमचा टप्पा काढून घेतला.
हां, तसंच म्हणावं लागेल सर आता हे. आपण होऊन आपल्या हं.
म्हणजे जी गोष्ट आपण होऊन तर स्वतःहून सांगायला लागलेत ना गव्हर्नमेंटला, आणि तुम्ही असं नाही असं करा म्हणून.
हो, आपल्या पायावर आपण धोंडा.
हा
हं, हं. आपल्या पायावर आपण धोंडा पाडू लागलो आता, असं झालंय.
हा, हे फालतूगिरी चालली नाही.
हां, हो, हो, हो. ते आता जे
काहीतरी आपलं उठलं की सुटलं कोणीतरी काहीतरी आपलं हुलक सोडतंय आणि झालं यायचं सुरुवात.
हां. हो ना, हो ना, हो ना. आणि लोकं
म्हणजे लढणाऱ्याचं सगळी मातीमोल झाली.
माती आणि काय होतं की सामान्य लोकांची म्हणजे आमच्या सारख्यांची खूप हरासमेंट होती.
हा, अहो हरासमेंट होण्यासारखी काय गोष्ट होती त्याच्यात?
साईटला.
काय गोष्ट आहे काय?
नाहीच ना, नाही. 14चा अनुपालन म्हणल्यावर.
सध्या फक्त निधीचा विषय होता, निधी मंजूर झाला. निधी कशानुसार मंजूर झालाय?
हं.
14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार.
हो, हो, हो. असं आहे.
काहीतरी आता एक माझा रेकॉर्डिंग करा आणि व्हायरल करा.
<laughs> करू का ग्रुपवर?
काय
<laughs> बरं, बरं, बरं.
अरे करा म्हणतोय ना, कारण किती समजावून सांगायचं एक या लोकांना असं फालतूगिरी विनाकामाचा.
हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
जर तुम्हाला शासन निर्णयाचा अभ्यास करता येत नसेल, शासन निर्णय जर समजत नसेल, समोरच्यानं काय घोषणा केली हे जर समजत नसेल तर गपचीप बसावं.
हो. हां. हो, 100% खरं आहे, खरं आहे.
हा, कमीत कमी काही लोकांचा विचार घ्यावा, तज्ञ माणसं त्याच्यात जे खरंच अभ्यासू आहे त्याचा विचार घ्यावा.
हां. हो, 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 हो.
हा,
बरोबर आहे. बरोबर आहे ते. आता ते थोडीशी ऊर्जा आली तुमचं ऐकून मला. मलाच ऊर्जा आली, खरोखर आली.
आहे काही लोक चुकीचं बातमी हे करू लागले आता याच्यामध्ये.
चला. अरे चुकीची बातमी नाही, स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं चाललंय.
हो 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 हो.
फालतूगिरी चालली
ते
म्हणजे लढायचं, मिळवायचं, इकडं यायनं मातीत घालायचं सगळ्या गोष्टी.
गजानन काकड नाही का, केपी सोबत असतात ते.
हा.
त्यांना पण फोन केलता मी, तर ते म्हणे नाही आपलं हुकलं म्हणे, त्रुटीचं जमतच नाही आता.
कसं काय त्रुटीचं जमत नाही म्हणा? कुठं कुठली गोष्ट झाली तशी म्हणा?
आणि त्यांनी असं डायरेक्टच लोकांना सांगितलं आणि त्याच्यामुळे सगळंच वातावरण ढवळलंय राज्यातच.
काहीतरी फालतू गोष्ट चालली राव माय.
हम्म.
ठीक आहे, चला पाहतो मी उद्या त्याच्यासाठीच एक छोटस लाईव्ह घेणार आहे.
हो, घ्या घ्या, नक्कीच घ्या.
ठीक.
हो हो हो.